आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पोलिसांच्या कंट्रोल रूमला फोन करताच मदतीसाठी धावून येणारे बीट मार्शल आता कॉप्स चोवीस नावाने ओळखले जाणार आहेत. या माध्यमातून सातशे पोलीस कर्मचारी पुणेकरांच्या मदतीसाठी चोवीस तास उपलब्ध राहणार आहेत. सध्या या कॉप्सना प्रशिक्षण देण्याचं काम सुरू असून त्यांच्यासाठी वेगळा ड्रेस कोडही असणार आहे. गुन्हे शाखेकडून या कॉप्स चोवीस वर नियंत्रण ठेवले जाणार असून चार चाकी आणि दुचाकीच्या सहाय्याने ते सर्वसामान्यांच्या मदतीसाठी तात्काळ हजर होणार आहेत. यामुळे पुणे पोलिसांचा रिस्पॉन्स टाइम देखील कमी होणार असून अवैध धंद्यावर देखील वचक निर्माण होण्यास मदत होणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था, परिणामकारक पेट्रोलिंग, अडचणीतील नागरिकांना तत्पर पोलीस मदत, पोलिसांचा रस्त्यावरील वावर, नागरिकांच्या मनात सुरक्षेचे वातावरण तयार करून पोलीस दलाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी कॉप्स चोवीस हा उपक्रम हाती घेण्यात आल्याचे पोलीस आयुक्तांनी सांगितले. सी आर मोबाईलसाठी दोनशे चौतीस तर कॉप्ससाठी चारशे ब्याण्णव अशा सातशे सव्वीस महिला आणि पुरुष अंमलदार यामध्ये असणार आहेत. विशेष म्हणजे बावीस ते अठ्ठावीस वयोगटातील पोलीस कर्मचाऱ्यांचा यात समावेश करण्यात आला आहे. पुणे पोलिसांकडून सध्या पोलीस ठाणे स्तरावर बीट मार्शल ही संकल्पना राबवली जाते. प्रत्येक पोलीस चौकीला रात्री आणि दिवसा अशा वेळी दोन दोन अंमलदार बीट मार्शल म्हणून काम करतात. पोलीस ठाण्यात उपलब्ध असलेल्या मनुष्यबळावर त्यांची संख्या अवलंबून असते. रस्त्यावरील गुन्हेगारी कमी करण्यासह एखादा गुन्हा घडल्यानंतर तात्काळ मदत आणि नागरिकांच्या मनात सुरक्षेचे वातावरण निर्माण करण्याबरोबरच त्यांना अडचणीच्या काळात मदतीसाठी ही बीट मार्शल संकल्पना राबवली जात होती. मात्र मनुष्यबळ तसेच पोलीस ठाण्याच्या कामाचा ताण यामुळे प्रभावी पेट्रोलिंग होत नसल्याचे पोलीस आयुक्तांच्या निदर्शनास आले. तर काही बीट मार्शलचे भलतेच उद्योग निदर्शनास आल्याने सध्याच्या बीट मार्शलचा मुख्य उद्देश साध्य होत नसल्याचे स्पष्ट झाले. यावर उपाय म्हणून पोलीस आयुक्तांनी बीट मार्शलपेक्षा प्रभावी कामकाज व्हावं यासाठी कॉप्स चोवीस ही संकल्पना सुरू केली आहे. प्रायोगिक तत्वावर हा उपक्रम प्रथम सुरू केला जाणार आहे. त्यानंतर त्याचे रूपांतर कामकाजात केले जाणार आहे. हा उपक्रम सुरू होताच पोलीस ठाण्याचे बीट मार्शल बंद होणार आहेत असा आहे उपक्रम. कॉप्स चोवीस मध्ये महिला आणि पुरुष मिळून असणार सातशे सव्वीस अंमलदार. अंमलदारांची वयोमर्यादा बावीस ते अठ्ठावीस. रिस्पॉन्स टाइम सात मिनिटांवरून पाच मिनिटांवर आणण्यासाठी प्रयत्न. कॉप्ससाठी एकशे पंचवीस दुचाकी आणि एकोणचाळीस चारचाकी वाहने. दोन सत्रात दिवस रात्र पेट्रोलिंग. प्रत्येक पोलीस ठाण्यासाठी एक कार. काही घटना घडल्यास तात्काळ पोहोचून मदत आणि प्राथमिक कार्यवाही. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.